shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाओ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेला आहेत दोन हजार चोवीसमधला शेवटचा gurupushyamruth yog. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत हा योग तयार होतो. हे नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा आणि म्हणून हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. या नक्षत्रावरती जर आपण आपली रखडलेली अडलेली कामे पूर्ण केली तर त्या कामामध्ये आपल्याला शंभर टक्के यश मिळते आणि यामुळे या दिवशी अनेक जण आपली महत्त्वाची कामे पूर्ण करत असतात. हा दिवस सोने चांदी खरेदी करायला सुद्धा खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या नक्षत्राच्या योगावरती जर आपण सोने चांदी खरेदी केली तर ती आपल्याला कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. इतकं महत्त्व या पुष्य नक्षत्राला दिले जाते. या नक्षत्रावरती साक्षात धनाची देवी म्हणजे माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला हे एक फूल कुठे दिसले तर ते अजिबात सोडू नका. हे फूल आपल्याला घरात घेऊन यायचे आहेत. हे फूल तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करेल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. साक्षात माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्यावरती धनवर्षाव करेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावरती करायचा आहे. तर गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहेत आणि या योगाची समाप्ती त्याच दिवशी दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून आपल्याला हा उपाय देखील त्याच योगावरती त्याच शुभ मुहूर्तामध्ये करायचा आहे.
कारण या मुहूर्तावरती जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल, मग कर्ज हे घराचं असेल, गाडीचं असेल किंवा जमिनीचं असेल, कुठलंही कर्ज तुमच्यावरती असे असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल, बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटतं की हे कर्ज मिटून टाकावं, परंतु ते कर्ज फेडण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळत नाही किंवा आपल्याकडे हवे तसे पैसे येत नाही. हा उपाय केल्याने तुमच्याकडे खूप लाखोने पैसे येतील असे नाही, परंतु तुम्ही जे काही कष्ट करणार आहेत, जी काही मेहनत करणार आहेत तर त्याला नक्कीच नशिबाची साथ मिळेल आणि कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला तुम्हाला भेटेल, जेणेकरून ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला एक योग्य मार्ग भेटेल. त्याचबरोबर जर तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल, तुमच्या कमाईपेक्षा तुमचा खर्च हा जास्त होत असेल तर हा उपाय केल्याने आर्थिक स्थैर्य हे आपल्या घरामध्ये राहण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती गोकर्णीच्या झाडाचं एक फूल जे आहे तर ते आपल्या घरात आणायचं आहे. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, भगवान श्रीहरी विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेमध्ये अवश्य केला जातो. या गोकर्णीच्या फुलाचे आपल्या शास्त्रात अधिक महत्त्व जे आहे तर ते सांगितले आहे. घरामध्ये गोकर्णीचे झाड लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या गोकर्णीच्या झाडामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. कुटुंबात सुख समृद्धी ही नांदत असते. गोकर्णीच्या फुलाला धर्मग्रंथानुसार अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने सुद्धा ओळखले जाते. गोकर्णी या झाडाचा संबंध धनाची देवी लक्ष्मीशी आहे, त्यामुळे हे झाड घरात लावल्याने या झाडाच्या फुलासंबंधित काही उपाय केल्याने आर्थिक समृद्धी वाढते आणि घरामध्ये सुख शांतीचे वातावरण निर्माण होते. तसेच भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर राहते, ज्यामुळे जीवन हे आनंदी होते. तसेच घरातील व्यक्तींचे, सदस्यांचे मन हे स्थिर राहते, यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, सर्व कामे आपल्या घरातील व्यवस्थित होतात. आणि म्हणून आपल्याला या गुरुपुष्यामृत योगावरती गोकर्णीच्या झाडाचं एक फूल जे आहे तर ते आणायचं आहे. मग जर तुम्हाला निळ्या रंगाचं फूल भेटलं तर अवश्य ते आणा. जर निळ्या रंगाचं फूल तुम्हाला भेटलं नाही तर तुम्ही पांढऱ्या रंगाचं हे फूल घेतलं तरीसुद्धा चालेल. हे फूल आपल्याला घरात आणायचं आहे. आणल्यानंतर न गंगाजल त्यावर थोडंसं शिंपडायचं आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी जे असतं त्या पाण्यामध्ये तुम्हाला बुडवून वरती काढायचं आहे.
यानंतर ते फूल तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तो लाल रंगाचा कपडा तुम्हाला आपल्या देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर अंथरायचा आहे, ठेवायचा आहे आणि त्यावरती हे फूल तुम्हाला ठेवायचं आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून कोणतीही सेवा उपाय करतो तेव्हा ती सेवा, तो उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. आणि म्हणून दिवा हा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि यानंतरच हा उपाय सुरू करायचा. आता हे फूल त्या लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवल्यानंतरनं त्या फुलाला हळदी कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. ह्या सेवा ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानल्या जातात. या सेवेने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. सेवा करून झाल्यानंतर न दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीकडे तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि ते फूल त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून घ्यायचं आहे. यानंतर ना ही पोटली तिथून तुम्हाला उचलायची आहेत आणि जिथे आपले पैसे असतात, जिथे आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ही पोटली तुम्हाला ठेवून द्यायची आहे. पोटली ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर ना त्या पोटलीला हळदी कुंकू तुम्हाला अवश्य लावायचं आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहे. जेव्हा आपण गुरुपुष्यामृत योगावरती म्हणजे पुष्य नक्षत्रावरती असं गोकर्णीचं फूल हे पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवतो तिथे माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करते. हे फूल पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी, भगवान कुबेर हे प्रसन्न राहतात आणि त्यांच्या कृपेने कुटुंबाची आर्थिक स्थिती ही मजबूत होते. तसेच तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर या दिवशी तुम्ही एक गोकर्णीचं फूल तोडून आणा, देवी लक्ष्मीला अर्पण करा, तिथे सेवा करा आणि ते फूल उचलून तुम्हाला तुमच्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये सुद्धा वृद्धी होते. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.